बघा, एका त्रिकोणाच्या दोन बाह्य कोनांची माप अनुक्रमे 140 अंश व 110 अंश अशी आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल असा प्रश्न. बाह्यकोन आंतरकोनाशी निगडीत. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. लक्ष द्या, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता बाह्यकोन ही संकल्पना म्हणजे काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये, गोष्टी लक्षात घ्या. हे आंतरकोन आहे, हे तीन लक्षात घ्या. आता या आंतरकोनाचा बाह्यकोन हा लक्षात घ्या, हा या आंतरकोनाचा बाह्यकोन हा, याचा हे जो आंतरकोन आहे याचा बाह्यकोन हा सुद्धा येतो. जसा हा येतो तसा हा सुद्धा बाह्यकोन येतो. म्हणजे इथं एक, इथं एक, म्हणजे बाहेरील बाजूस लक्ष द्या एक बाह्यकोनाची जोडी, इथं सुद्धा, इथं सुद्धा. त्यानंतर हा जर आंतरकोन आहे तर याचा बाह्यकोन हा, लक्ष द्या, लक्षात घ्या. आणि इकडचा हा, ह्या अशा बाह्यकोनाच्या जोड्या असतात. इथं दोन जोड्या, इथं ह्या दोन जोड्या, इथं सुद्धा ह्या दोन जोड्या. एका गोष्टीचा जर विचार केला लेकरांनो की या प्रत्येक बाह्यकोन आणि आंतरकोन मिळून एक माप असते 180 अंश. म्हणजे बघा, याला आता मोडतो मी सगळं, तुमच्या लक्षात आलं असेल तर पुन्हा एकदा बाह्यकोन आणि आंतरकोन. एखाद्या वेळेस बाह्यकोनाचं माप दर्शवलं, त्याचा आंतरकोन किती बाबा हा प्रश्न लक्षात घ्या की बाह्यकोनाचं माप गणित म्हणते 110 अंश, आपलं 140 अंश म्हणते. आता उदाहरणार्थ हा कोन असं गृहीत धरा की 140 अंशाचा आहे, मग याचा आंतरकोन किती? हा टिंब टिंबून टिंब टिंब काढून मी दर्शवतो, हा आहे त्याचा आंतरकोन.
कोणत्या कोणाचा? या बाह्य कोणाचा. हा आतील आहे आंतरकोन आणि हा बाह्य, हा आहे बाह्य कोन. हे बाह्य कोन आणि आंतरकोन या दोन कोणांमिळून माप असते 180. हे माप 180 का असते सर? तर ही सरळ रेषा दिसत असेल, या रेषेवर हे दोन कोन बनले, हा एक हा एक, याला रेषीय जोडीतील कोन असं सुद्धा म्हणतात. आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. मग या दर्शवलेल्या मापावरून आम्ही असा गेस अंदाज काढू शकतो की हे जे बाह्य कोन आहे, उदाहरणार्थ 140 अंश, 110 अंश, याच्या आंतरकोन किती बाबा? दर्शवल्या बाह्यकोनाचे आंतरकोन, दर्शविल्या बाह्यकोनाचे आंतरकोन किंवा आंतरकोनांची माप काय, हा प्रश्न आमच्या डोक्यामध्ये उमगला पाहिजे. त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी 180 वजा 140 अंश करा, उत्तर प्राप्त होते 40 अंश एका आंतरकोनाचं माप. परत 180 वजा दुसरा बाह्यकोन 110 अंशाचा, म्हणजे ही वजाबाकी, अर्थात दुसरा आंतरकोन आहे 70 अंशाचा. आता या तीन आतल्या 1, 2 आणि 3 आंतरकोनाच्या मापाची, अर्थातच त्रिकोणाच्या तीन आतील कोनाची किंवा कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. मग हे किती व्हायला लागलं? 40 आणि 70, हे 110 अंश व्हायला लागलं. कमी कितीची आहे? 70ची आहे सर. म्हणजे हा 70 अंश अर्थात तिसरा आंतरकोन असणार. तिसरा मात्र कोणता आंतरकोन असेल त्या त्रिकोणातील. मग आता ही बेरीज 110 70 180 अंश बनते. म्हणजे इथं 70 आणि 70, 70 70 अर्थात समान दोन कोन सापडतात. मग समान दोन कोन असलेली आकृती, तिला आम्ही कोणता त्रिकोण म्हणतो? समद्विभुज त्रिकोण. प्रश्न विचारला, एका त्रिकोणाच्या दोन बाह्यकोनांची माप अनुक्रमे 140 अंश, 110 अंश अशी आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल? अर्थातच तो त्रिकोण समद्विभुज त्रिकोण असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांनो, मला काही येत नाही असं तुम्हाला वाटत असेल, तो तुमचा जिव्हाळा, तो तुमच्या मनाचा मोठा आदरणीय भाव, मी त्याचा सन्मान करतो. मी काही लय मोठा शहाणा माणूस नाही लेकरांनो, परंतु गोरगरीब लेकरांना काहीतरी मोठं करण्यासाठीचा माऊली सांगतात त्याप्रमाणे हा भगीरथ प्रयत्न म्हणून दुरितांचे तिमीर जावो, लक्षात घ्या. प्रत्यक्ष मला सेवा कुठून, अप्रत्यक्ष या युट्यूबच्या माध्यमातून ही सेवा, लक्ष द्या. म्हणून हा निमित्त म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. काही गोष्टी रहस्याच्या लेकरांच्या ध्यानात येत नाहीत. गुरुजींना हे काम केलं पाहिजे. नेत्याची लिडरशिप सारखी एक भूमिका निभावली पाहिजे. लक्षात घ्या. एकांगी असलेले कान्या कोपऱ्यात कुठं कुठं लेकरं असतात, त्यांना एकवटून संपर्कामध्ये आणणे, प्रवाहामध्ये आणणे, त्यांचं मन मोटिवेट किंवा प्रवृत्त करणे, प्रेरणादायी काही अशा पद्धतीचं हे प्रेरणेचं बळ गुरुजीनं खास करून लेकरांना दिलं पाहिजे. हा माझा स्वभाव आणि त्यातून हे ग्रुपचं कार्य त्यांच्या हितासाठी प्राप्त होणाऱ्या यशासाठीच. विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, ही साधी गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना कळते. विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न, विविध प्रश्नांचा सराव जेव्हा तुम्ही करता, तोही कठीण कठीण आव्हानात्मक अशा चिकित्सात्मक अशा प्रश्नांचा सराव जेव्हा करता आणि ते प्रश्न जेव्हा विविध जिल्ह्यातले तुम्हाला सोपे वाटायला लागतात, लक्षात घ्या, तेव्हा यश हे अगदी आपलंच आहे असा सकारात्मक भाव जन्माला येत असतो आणि ही भावना यश मिळवून देण्याला कारणीभूत ठरत असते. हा माझा उदात्त हेतू आणि त्या हेतूमुळे हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. बाह्यकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.